पहिल्यांदा मी माझ्या सर्व नेत्यांचे आभार मानतो.
पाणी द्या असेल.
मोदीजी, अमितजी, देवेंद्रजी, आशिषजी, अमित साटमजी, विनोद तावडेजी आणि सर्वच नेत्यांचे आमचे आभार व्यक्त करतो. प्रसाद लाडजी, की यांनी आपल्याला माझ्या विश्वास ठेवला आणि तिसऱ्यांदा मला निवडणूक लढण्याची संधी दिली. आज आपण पाहिलं की तिसऱ्यांदा आपण आत्ता मला विजयी घोषित केलं आहे आणि या सगळ्या त्यात मी सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण गेले एक महिना त्यांनी माझ्याबरोबर खूप सातत्याने चांगलं काम केलं,
प्रभाग क्रमांक 155 ट्रेनिंग पाचवी
खूप मेहनत घेतली आपण वार्ड जिंकण्यासाठी. त्यामुळे मी त्या सर्व कार्यकर्त्यांचे ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी काम केलं, त्यात विशेष आमच्या वार्ड अध्यक्षा
वर्षा श्रीकांत शेट्टे 2100, स्नेहल विष्णू शिवकर 2072, अलका महेंद्र अहिरे 28, ज्योती स्वप्नील वाघमारे 1355, प्रतीक्षा मंगेश कांबळे 17, सोनल निखिल भोईटे 24, छोटा 142.
सुरेखाताई कोकरे, माझे हरिश्चंद्र बोडेकर, आशिष चव्हाण, आमचे शाखा अध्यक्ष आणखीन राजाराम उपाध्याय, वेदांत, आमचे ललित आणि विशाल, सर्वच म्हणजे माझे सहकारी असलेले सगळे नावं घेणं हे नाही. माझा पुरा परिवार, माझे भाऊ आणि सर्वच परिवार माझ्याबरोबर एक महिनाभर सातत्याने मेहनत करत होते आणि त्यामुळे हा विजय हासिल झाला. खूप अटीतटीची लढत होती, मलाही थोडी कल्पना होती. मी माझ्या परीने प्रयत्न केले आणि आपण आज पाहिलं की आपण विजय घोषित झालो. आता मी सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि जनतेला मला ज्यांनी मतदान केलं त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्या विश्वास ठेवला आणि मला या ठिकाणी आज आपलं मत देऊन मला विजय घोषित केलं आहे. हाँ, थोड़ा सा उसका नुकसान हुआ ना मुझे. मेरा ये था अनुमान था मैं 4, 4.5, 5,000 के लीड से जीतूंगा, मगर दोनों भाई इकट्ठा आने की वजह से थोड़ा मुझे नुकसान हुआ. मगर उनका मतलब वो असर से कांग्रेस ने जो मेरे को मतलब कांग्रेस का जो वोट होना चाहिए था वो नहीं हो पाया. वो शायद कहीं झुक गया उस साइड, तो उसका नुकसान हुआ मुझे. मगर जीत तो जीत है. लोगों ने मुझे मेरे पर विश्वास रखा और मैं उनका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ, मेरी जनता का जिन्होंने मुझे वोट दिया, और उनको आश्वस्त करता हूँ कि आने वाले कार्यकाल में उनकी अपेक्षा में पूरा उतरूंगा, खरा उतरूंगा, ऐसी उनको अपेक्षा, उनको आश्वस्त करता हूँ और उनके फिर एक बार मनपूर्वक आभार व्यक्त करता हूँ.